खरं तर सांगली लोकसभा मतदारसंघात पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून विश्वजीत कदम हे दोन हजार एकोणीसला एक लाख एकाहत्तर हजार मतं घेऊन विजयी झाले आणि त्यानंतर सांगली विधानसभेतून पृथ्वीराज पाटील यांना शहाऐंशी हजार मतं मिळाली होती, तर फक्त सात हजार मतांनी ते हरले होते. तिसरे आहेत सांगलीचे स्वर्गीय मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील यांना तीस ते चाळीस हजार मतं त्या राखून आहेत. यातलं चौथं नाव आहे ते म्हणजे विक्रम सावंत यांचं. जत विधानसभेतून सत्याऐंशी हजार मतं घेऊन ते विजयी झाले होते. आता हे जे सर्व नेते आहेत ते काँग्रेसचे आहेत आणि सांगली लोकसभेतून ते येतात. या नेत्यांच्या मतांची बेरीज होती तीन लाख चौऱ्याऐंशी हजार, म्हणजे तीन चार लाखांच्या मतांचं मूल्य असणारे हे नेते आहेत. या सर्व नेत्यांनी सांगलीची जागा काँग्रेसला सुटावी म्हणून खूपच प्रयत्न केले. ते सर्वजण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे यांनाही भेटले होते, पण काहीही उपयोग झाला नाही. स्वतः उद्धव ठाकरे यांनी सांगलीत येऊन चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. तसं पाहायला गेलं तर सांगली लोकसभेत ठाकरे गटाचं बळ अजिबात नाही. सांगली लोकसभेतील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात काँग्रेस भाजप असा सामना आहे. पण खानापूर आटपाडीमध्ये शिवसेनेचे दिवंगत आमदार अनिल बाबर हे होते शिवसेनेचे, परंतु त्यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे ठाकरेंची पाटी इथं सुद्धा कोरीच राहिली. म्हणजे इथं औषधाला सुद्धा शिवसेना नाही. बंटी पाटील, विश्वजीत कदम, नाना पटोले या सर्वांनीच सांगलीच्या जागेसाठी हट्ट धरला होता, पण शेवटी ती जागा मिळाली नाहीच. काँग्रेस बरोबर संबंध बिघडण्याची वेळ आली तरी सुद्धा ठाकरे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. मग काल पक्षात आलेले चंद्रहार पाटील उद्धव ठाकरे यांना इतके महत्त्वाचे का आहेत तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. डबल महाराष्ट्र केसरी असलेले चंद्रहार पाटील यांनी लोकसभा लढवण्याची तयारी खूप आधीपासूनच केली होती. त्यासाठी त्यांनी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करून त्यावर मोठं बक्षीस ठेवले होतं आणि या बैलगाडा शर्यतीमुळे त्यांना एक वेगळी ओळख मिळाली आणि यानंतरच चंद्रहार पाटील लोकसभा लढतील अशा चर्चा सुरू झाल्या. पण सांगलीत सध्याचे विद्यमान खासदार संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यामध्ये चंद्रहार पाटील यांचा निभाव लागणं कठीण होतं, कारण विटा खानापूर आणि पलूस कडेगाव या तालुक्यापुरती मर्यादित असलेली त्यांची ओळख पण चंद्रहार पाटील यांनी आपल्या उमेदवारीसाठी उद्धव ठाकरे यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्यांचं नाव चर्चेत आलं. त्यांनी ठाकरे यांच्याकडे मागणी केल्यानंतरही त्यांना ठाकरे यांच्याकडून उमेदवारी मिळेल याची खात्री नव्हती, कारण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा काँग्रेसकडेच राहण्याची शक्यता जास्त होती. कारण विशाल पाटील यांच्या उमेदवारीवर काँग्रेसचे नेते ठाम होते. पण या उमेदवारीसाठी चंद्रहार पाटलांनी घेतलेली आघाडी मात्र चकित करणारी होती. त्यांच्या मागे कोणतंही राजकीय पाठबळ नसताना आणि मतांची बेगमी त्यांच्या पाठीमागे नसताना सुद्धा ठाकरेंनी त्यांना उमेदवारी का दिली? ठाकरेंना सांगली इतकी महत्त्वाची का आहे? तर त्याचं पहिलं कारण आहे ते असं की पश्चिम महाराष्ट्रात ठाकरेंकडं एकही नसलेला मतदारसंघ. तसं पाहायला गेल्यास दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रातील सहा लोकसभा मतदारसंघातील एकही मतदारसंघ ठाकरेंच्याकडे नाही. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि हातकणंगले हे दोन मतदारसंघ शिवसेनेकडे होते. जागा वाटपात कोल्हापूरची जागा ठाकरेंना सोडावी लागली. माढा, सांगली आणि सोलापूर हे भाजपकडे तर सातारा राष्ट्रवादीकडे. आत्ताच्या जागा वाटपात कोल्हापूरची जागा ठाकरेंना सोडावी लागली, त्याचं कारण म्हणजे शाहू छत्रपतींची उमेदवारी. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचं बळ आणि बंटी पाटील यांच्यामुळे ही जागा ठाकरेंना सोडावी लागली. हातकणंगलेतून राजू शेट्टी यांना ठाकरे पाठिंबा देतील असं वाटलं, त्यासाठी राजू शेट्टी मातोश्रीवर सुद्धा जाऊन आले होते. सोलापुरातून प्रणिती शिंदे काँग्रेस, माढा व सातारा येथून शरद पवार गट अशा जागा फिक्स झाल्या. त्यामुळं आता पश्चिम आणि दक्षिणमधून एकही जागा ठाकरेंना मिळणार नाही अशी शक्यता निर्माण झाली. मागच्या वेळी सांगलीची जागा काँग्रेसनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली होती, त्यामुळे ही जागा आपल्याला सुटू शकते याची ठाकरेंना खात्री झाल्यानं त्यांनी या जागेवरची पकड अजिबात ढिली होऊ दिली नाही. आपल्या पक्षाचं केडर मजबूत करायचं असेल तर ही जागा लढवणं गरजेचं होतं. आता चंद्रहार पाटील महत्त्वाचे का आहेत, तर यातील दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे अंतर्गत वाद. सांगली जिल्ह्यातील व राष्ट्रवादीतील एका बड्या राजकीय नेत्याला दादा घराणं पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होणं नको होतं. दोन हजार चौदा पर्यंत सांगलीच्या राजकारणात दादा घराण्याचा प्रभाव होता, पण दोन हजार चौदा नंतर हा प्रभाव पूर्णपणे संपला. मग जर आता विशाल पाटील यांना तिकीट मिळून ते निवडून आले तर सांगलीच्या राजकारणाचा केंद्रबिंदू दादा घराण्याकडे जाण्याची भीती होती.
त्यामुळेच राष्ट्रवादीतील एका नेत्यानं चंद्रहार पाटील यांना बळ देऊन ठाकरे यांच्याकडे पाठवल्याचं बोललं जातंय. जरी काँग्रेस विरोधात गेली तरी सुद्धा राष्ट्रवादीचं बळ आपल्या मागं आहे ही जाणीव ठाकरेंना होती. म्हणूनच सांगलीच्या जागेसाठी ठाकरे हट्टाला पेटले होते. आता यातील तिसरा मुद्दा हा आहे की हातकणंगले मतदारसंघाचे रिपोर्ट. खरं तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ठाकरे यांची सीट निवडून येऊ शकत होती किंवा मग राजू शेट्टी निवडणुकीनंतर किंवा मग निवडणुकीनंतर राजू शेट्टींसारखा एक चांगला मित्रपक्ष त्यांना मिळू शकत होता. कारण मागच्या निवडणुकीत कोल्हापूरमधून शिवसेनेच्या सहा जागा आलेल्या होत्या. शिवाय काँग्रेसचे बंटी पाटील सुद्धा त्यांना मदत करायला होते. या सर्व गोष्टी हातकणंगले येथे पूरक असूनही ठाकरेंनी सांगलीसाठी धरलेला हट्ट म्हणजे पवार पवार गटातील नेता आणि हातकणंगले येथील उमेदवार यांच्या युतीतून आलेलं हे समीकरण असल्याचं बोललं जाते. थोडक्यात आपला स्कोअर सेट करण्यासाठी ठाकरेंना हे अधिक पटवून देण्यात आल्याचं सांगण्यात येतं. या सर्व कारणामुळे चंद्रहार पाटील हे ठाकरे यांना महत्त्वाचे आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.